नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, सध्या राज्यामध्ये चालू असलेल्या पावसामुळे, अतिपावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. त्या पावसामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसत आहे. शेती पिकाचे सोयाबीन, कापूस सर्व पिकाचे येथे नुकसान झालेले आहेत. अशामध्ये येथे जे नुकसान पाहता राज्य सरकारने शेतकऱ्यांना येथे तातडीने आर्थिक मदत येथे सव्वीस जिल्ह्यामध्ये जाहीर केली आहे. तर मित्रांनो, हे नेमके कोणते जिल्हे आहे आणि या याची कधी आपल्याला येथे आर्थिक मदत मिळणार आहे याची सर्व अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत. त्याआधी मित्रांनो, या व्हिडिओवरती पहिल्यांदाच आला असाल तर आता सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, वेळ न करता व्हिडिओला करूया सुरुवात.
तर मित्रांनो, येथे तुम्ही बघू शकता की ह्या पेपरामधली येथे माहिती आलेली आहे. तर यामध्ये सव्वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार अतिवृष्टीची भरपाई. तर यामध्ये तुम्ही बघू शकता, राज्य सरकारने अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना तीनशे साठ कोटी पंचवीस लाख रुपयांचा निधी वाटप करण्यासाठी मंजुरी दिली आहे. त्यामध्ये त्यामुळे प सव्वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीची नुकसान भरपाई मिळणार आहे. राज्यात नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते जुलै दोन हजार चोवीस दरम्यान विविध जिल्ह्यात अतिवृष्टी झाली. त्यामुळे विविध जिल्ह्यात अतिवृष्टी झाली, त्यामुळे शेती पिकाचे नुकसान झाले. राज्य सरकारने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देणारा शासन निर्णय आज पाच सप्टेंबर रोजी जाहीर केला आहे. अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीत शेती पिकाचे नुकसान झाल्यास राज्य सरकारकडून पुढील हंगामासाठी निविष्ठा अनुदान स्वरूपात मदत देण्यात येते. राज्य सरकारने नोव्हेंबर आणि डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना जानेवारी दोन हजार चोवीस अनुक्रमे एकशे चौवेचाळीस कोटी आणि दोन हजार एकशे नऊ कोटी रुपये दिले आहेत. तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता, दोन हजार चोवीस दरम्यान अतिवृष्टी नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना पाचशे शहाण्णव कोटी रुपयांची मदत दिली आहे. परंतु नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते जुलै दोन हजार चोवीस दरम्यान नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदतीसाठी विभागीय आयुक्ताकडून निधीचा प्रस्ताव करण्यात आला होता. तर मित्रांनो, त्यानुसार राज्य सरकारने तीनशे साठ कोटी रुपयाचा निधीला मंजुरी दिली आहे. तर यामध्ये जिल्हे बघू तुम तुम्ही बघू शकता, यामध्ये कोल्हापूर, सांगली, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, धाराशिव, नांदेड, हिंगोली, लातूर, विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, अकोला आणि यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, वर्धा, तर कोकणातील ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना बागायती, जिरायत आणि बहुवार्षिक पिकांसाठी तीन हेक्टरच्या मर्यादेत अनुदे अनुदान देण्यात येणार आहे. त्याच वितरण डी बी टी पोर्टलच्या माध्यमातून लाभार्थ्यांच्या शेतकऱ्यांच्या थेट खात्यावर जमा करण्याचे आदेश शासन निर्णयात देण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, अतिवृष्टीच्या मदतीवरून पावसाळी अधिवेशनात राज्य सरकारला विरोधकांनी धारेवर धरले होते. तर राज्य सरकार वेळेवर शेतकऱ्यांना मदत करत नाही असा आरोपही विरोधकांकडून करण्यात आलेला होता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही येथे बघू शकता की येथे सव्वीस जिल्ह्यामध्ये दोन हजार चोवीसमध्ये म्हणजे आता सध्या चालू असलेल्या अतिवृष्टीमुळे या शेतकऱ्यांना येथे मदत जाहीर झालेली आहे. हे लवकरच मदत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात तातडीने जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, अशी महत्त्वाची माहिती होती. माहिती जर खरोखरच आपल्याला आवडली असेल नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.